आपण आज बनवणार आहोत palakpuri. त्यासाठी एक जुडीची पालक निवडून घेतलेली आहे. पालक उकळून घेण्यासाठी एक तांब्या पाणी गरम झालेलं आहे. त्यामध्ये आपण पालक टाकून घेऊया. 2 ते 3 मिनिटांसाठी हाय फ्लेमवर पालक उकळून घेणार आहोत. 2 ते 3 मिनिटं झाल्यानंतर पालक नरम झालेली आहे. त्यानंतर पालक काढून आपण थंड पाण्यात टाकणार आहोत. थंड पाण्यातून पालक काढून झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात आपण पालक टाकून घेऊया. मिक्सरच्या भांड्यात पालक टाकून झाल्यानंतर 4 ते 5 लसूण, 4 ते 5 हिरवी मिरची व 1 टीस्पून जिरं टाकून घेऊया. त्यानंतर मिक्सरमधून बारीक प्युरी करून घेणार आहोत. अशा प्रकारे पालक आपण मिक्सरमधून बारीक दळून घेतलेली आहे. पुऱ्यांचं पीठ मळून घेण्यासाठी 2 चमचे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ घेतल्यानंतर आपण त्यामध्ये अर्धा चमचा बेसन पीठ टाकूया. त्यानंतर 1 टीस्पून ओवा, चवीनुसार मीठ, 1 टीस्पून धना पावडर, 1 टीस्पून जिरा, अर्धा चमचा लाल तिखट, हळद आणि तीळ टाकूया. तीळ टाकल्यामुळे palakpuri खाताना चविष्ट लागते. त्यानंतर मिक्सरमधून बारीक करून घेतलेली पालकची प्युरी टाकूया. पीठ मळून घेऊ. आपण ज्या प्रकारे साध्या पुऱ्यांचं पीठ मळतो त्याच प्रकारे पालकपुरीचं पण पीठ मळून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण तेल टाकून पीठ प्लेन मळून घेतलेलं आहे. अशा प्रकारे आपली palakpuri तयार झालेली आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अशाच प्रकारे नवनवीन येणारे व्हिडिओज तुम्ही बघत राहा.